मालक, ओ मालक, मालक, ओ मालक,
हो बोला ना अण्णा.
थोडा वेळ खाली या ना.
हा आलो आलो.
मालक, मी आज लय खुश आहे.
हा.
माझ्या पोराने ना बोर्डाच्या परीक्षेत आपल्या गावात आहे ना शंभर पैकी शहाण्णव टक्के मार्क पाडलेत आणि ना माझ्या पोराने आज माझ्या कष्टाचं फळ केलं हो मालक.
पेढे बिडे काय आहे का नाही?
मी तुम्हाला पेढे तर नाही चालू शकत, पण मी साखर द्यायला आलोय. तोंड गोड करा मालक.
अरे वा वा वा, एकदम छान काम केलं
पोरग कुणाचं आहे मालक?
अण्णा. बरोबर, तुम्ही एकदम व्यवस्थित काम केलं. तुमच्या कष्टाचं त्यांनी फळ दिलं.
येऊ का मालक मग?
हा हा चालेल. काही पैसे लागले तर मागत जा मला, मी देईन तुला पैसे.
बर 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 मालक. हा.
हो सोने, तुला दहावीला किती टक्के पडले?
अरे काय तुला सांगू आता, मग देवाला नारळ फोडली, मग प्रार्थना केली, पस्तीस टक्क्याच्या वर काही नाही रे.
आईला अवघड झालं.
तुला किती रे?
मला मला शेहेचाळीस आहे, आपल्याला एकदम मीडियम मध्ये. हे का मग शांत बसले, नापास झालं काय?
हाय नापास आणि मी. अरे बाबा, मला शहाण्णव टक्के पडलेत आणि आपण आपल्या बापाचं नाव नाही का रोशन केलंय बरं का. आणि तुम्ही म्हणता ना मला एवढे पडले तेवढे पडले, आणि ते तुमचं कसं आहे माहिती आहे का, पेपरच्या टायमाला तुम्ही असं टांगळ मांगळ करता आणि पेपर जवळ आले का आणि लगेच देव देव करता. अरे बाबा, आता समजा एक झाडावर एक फळ आहे ना, तो असा आ करून बसलाय, ते तो तोंडात नाही पाडणार, तुझ्या झाडावर चढायला लागेल, तोडा लागेल आणि मग तुला ते फळ भेटेल. देवाचं तसंच आहे, देव काय म्हणतो, पहिले तू काहीतरी कर मग मी तुला तो महिन्याचं फळ देतो, कळलं का?
आईला तुला तर लई टक्के पडले राव, तू गावाचं नाव रोशन केलं यार.
अरे हो, दिवस आणि रात्र एक एक केलाय, रात्र रात्रभर अभ्यास केलाय मी, आणि कमून नाही पाडणार.
अरे ते मार्काचं जाऊन दे, मार्क कोणाला पडत येत, ऍडमिशन कुठे घेणार आहे ते महत्वाचं आहे. मी तर घेऊन राहिलो पुण्याला, आपला विषय नाही. अरे तिकडे लय भारी भारी आयटम बिटम आहे, तिकडे फुल भारी भारी विषय होते, नाद नाही भाऊ, त्याच्यामुळं आपण तिकडे येणार.
पुण्याला
अरे तू पुण्याला घेणार आहे का?
हा.
मी पण येतो राव मग तिकडं तुझ्याच कॉलेजमध्ये.
तुम्ही तिकडे जा, आपण दोघं तिकडेच घेऊ.
हा.
अ पाशा तो काय?
आयला.
अरे म्हाताऱ्याला म्हण चल पुण्याला, इथं काय राहिलंय गावाकड भंगारपाना, इकडं चल तिकडं विषय होईन तो बी एखादा.
बर बर चालतंय, मी अण्णाला म्हणतो बरं का पैशाचं, मग जाऊ आपण.
तुला यायचं ते आमचं फिक्स आहे भाऊ.
मग येतो ना मग मी पण आता राव, मग मी तू
तिकडे हे पण आहे ना सगळं.
सगळं आहे भारी एकदम.
आ- आ- नाही आता तुम्ही येऊ राहिले तर मग नाही, मी नाही घेत भाऊ. ते मी घेत नाही, आपण घेऊ मग चांगल्या कॉलेजमध्ये. चल मी पण जातो अण्णाकडून घेतो पैसे.
विचार म्हाताऱ्याला विचार, डांगऱ्याला विचार कर काहीतरी, इधर काही नाही होणार, जा लागन हमाल्या करावं लागन म्हाताऱ्या लोकांच्या. शिक मोठा होशील, काहीतरी करशील.
मग
मी I T ला ऍडमिशन घेणार आहे आता.
चालतंय मग, करू आपण मग.
हा बरं बरं हा चला.
चला मी घेतो अण्णा कोण पैसे, जाऊ मग आज आपण.
हा बरं बरं हा.
चला ए, चला. अण्णा, हो अण्णा, आ, ते अं, मला ते अं, पुण्याला जायचं होतं शिकायला.
हा बोल ना भाऊ. हा
ते माझे मित्र म्हणजे तिकडे लय भारी कॉलेज आहे.
असं का?
हा, तर ते पाच हजार रुपये लागत होते मला.
बर बर, पाच हजार का?
हा
बर बर, दोन तासात करतो ऍडजस्ट मी.
हा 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 हा
शिकायलाच लागतं ना भाऊ. तू शिकून मोठा झाला तर माझे कष्ट फेडशील तू.
बरोबर. जाऊ का अण्णा? लवकर या घरी हा.
जा मी, हा हा जा, तुला दोन आवरून ठेव, दोन तासात ऍडजस्ट करतो.
हा
हा हा यार पांडू, तू इथं बसला का?
बरं बरं चालतंय.
हा
मी गावात शोधितोय तुला.
बर.
अरे मला थोडी पैशाची गरज होती.
हा का?
हा, माझ्या पोराला आहे ना पुण्याला शाळेत शिकायला पाठवायचंय. एक रुपया नाही रे माझ्याकडे पांडू.
तुम्हाला माहिती रोल माहित आहेत का? बाय, मी नाही का लोकांना दहा रुपये टक्क्यांनी देतो, पण तुला पाच रुपयांनी देईन.
अरे आपण लहानपणचे दोस्त आहे राव पांडू.
दोस्ती दोस्तीच्या ठिकाणी, मैत्री मैत्रीच्या ठिकाणी या वारात काही चालत नाही. लागले तर घे, नाही तर चालता हो.
अरे बाबा दे आता, मग जाऊ दे, काय करतो आता, मला पैशाची गरज आहे रे.
हा, हे घ्या.
दिन भाऊ वेळेत दिन तुझ्या पैसे.
तीस मिनिटांनी सुटणारी वाफोरी.
स्वप्नील, भांडण तंट करू नका बर का, भाऊकडे लक्ष दे, एका जीवाने राहा.
बरोबर अण्णा, चालेल चालेल.
जाऊ का अण्णा? काय टेन्शन नका घेऊ, जातो. हा, रडू नका.
कंडक्टर साहेब, लहान लेकर आहे, पुण्यात आल्यावर व्यवस्थित सोडा पुण्यात. हा
ठीक आहे, व्यवस्थित सोडतो मी त्यांना. हो, काय काळजी करू नका, मी व्यवस्थित सोडतो.
हा.
आलो भो पुण्याला आपण आता.
अण्णा
हा बोला ना मालक.
इकडे दोन मिनिटं. मी काय म्हणतोय, ते दारे धरून घ्यायचे तेवढे आणि जातानी दोन पॅन्ट म्हशीला घेऊन जायच्या.
काय हो मालक? हा बर मालक. बर बर मालक.
मी नगरला चालवलोय लग्नाला.
चालन चालन, तुम्ही येऊस्तोवर काम करून ठेवतो सगळं. तुम्ही हा येऊस्तोवर पूर्ण काम करून ठेवतो.
ए अन्याय, इकडे पंधरा दिवस होऊन गेले, दे ना साडेसात हजार रुपये.
हा ना, माझी माझी सध्याची परिस्थिती लय बिकट आहे रे पांडू, तू समजून घे, माझ्या लहानपणचा दोस्त आहे तू.
व्यवहार व्यवहाराच्या ठिकाणी आणि मैत्री मैत्रीच्या ठिकाणी. चल दे पैसे.
अरे पांडू, सध्याची परिस्थिती लय हालाकीची रे, तू समजून नाही घेणार मग कोण समजून घेईल रे मला?
अरे असं रडून नाही चालत, दे पैसे चल.
अरे पांडू, माझ्या गाचंडे नको धरू रे, इथं लय इज्जत आहे माझ्या राव.
तुझी इज्जत गेली त्याला ते लावीत, पैसे दे.
अरे
अरे पांडू, माय काम करायची का घरचे ते पकडतो रे? काय अण्णा, काय प्रकार हा?
अहो माझ्या पोराच्या शिक्षणाला आहे ना, मी आहे ना पाच हजार रुपये घेतले होते यांच्याकडून व्याजाने. आता पंधरा दिवसाचा वायदा होता, अजून दिले नाही तर हे इकडं आले यायला.
अण्णा भिकार चौटाकडून परत पैसे घ्यायचे नाही. धरे पैसे, चल जरा द्या यांना पैसे. जाय तू आता, पण परत माझ्या वावरात दिसू नको, माझ्या कामगाराला तकलीफ द्यायची नाही.
बघून घेईन,
हा जाय तू, परत दिसू नको वावरात. अण्णा याला वावरात येऊन द्यायचं नाही.
बर बर.
चल निघ.
बघून घेईन, बघून.
हा जा.
अरे पशे, काय अभ्यास करतो? अभ्यास करून त्याला मोठा होणार का तू?
नाही नाही बाबा, अभ्यास करायला लागतोय. नको माझ्या अण्णाला कळलं, माझ्या अण्णा मला आणि काही नको.
ते काही नाही होत त्याला. ते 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 अजून मागवायची का?
आता तुम्ही दोस्त म्हणून मी पितो बरं.
अरे त्याकडे पैसे आहेत का?
माझे पैसे सगळे संपले ना. त्याचा अन्न आहे ना, त्याला कायम पैसे देत असतो, त्याला विचार मग.
अरे पैसे त्या अण्णाला पैसे माग दररोज काय भेटते ते काय?
अरे एवढंच ना संस्कार. अरे मी आहे ना, बरं ठीक आहे, मी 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 देतो.
हो, धरा तुमचं बिल.
किती झाले?
पाच हजार रुपये.
पाच हजार रुपये का?
हा बोल ना भाऊ.
हॅलो अण्णा, ऐका ना, अहो ते पाच हजार रुपये पाठवता का?
किती पाच हजार रुपये लागते का तुला?
ऍडमिशनला लागू राहिले मला.
बरं बरं बरं, अभ्यासाकडे लक्ष दे भाऊ तू. मी मालकाच्या मोबाईलवरून पाठवून देतो, नाहीतर दुसरं कोणाच्या पाठवून देतो हा. तू अजिबात काळजी नको करू, टेन्शन घेऊ नको, तुला पाच हजार रुपये पाठवून देतो, अभ्यासाकडे लक्ष दे.
हा हे काय ते शिक्षणासाठीच पैसे लागू राहिले मला.
बरं बरं बरं, ठेवू का?
चालतंय बरोबर अण्णा, ठेवू का? ए मला काय कमी समजेल का तुम्ही? मग अण्णा मला किती का पैसे देतो काय? हा तू टेन्शन घेऊ नको, मी असल्यावर फुकटचं नको म्हणू, फुकटचं पितो फुकटचं पितो काय.
काम झालं का नाही अण्णा?
हा झालं ना मालक, थोडं राहिले.
हम्म हम्म.
काय म्हणता?
काय नाही, करून घ्या आता तेवढं सगळं काम.
बरं बरं, ऐका ना मालक, मला एक सांगायचं होतं.
बोला ना.
माझ्या पोराचा आत्ताच पुण्याहून फोन आला होता.
हम्म हम्म.
मग मालक परत पाच हजार रुपयाची गरज करावं माझी.
कशासाठी लागतात पैसे?
पोराला आहे ना ते ॲडमिशनसाठी पाच हजार रुपये लागत आहेत.
अहो अण्णा, प्रत्येक वेळेस कसं काय ऍडमिशन राहतं मुलांचं?
नाही आता ते मी अडाणी, मला काय माहीत नाही ॲडमिशन का काय लागत आहे, पण यंदा पाच हजारची गरज करावं. पोरगं लय केविलवाणी मला मागत होतं. अहो पण मी तुमचे दिवस रात्र एक करतोय ना, देतो ना तुमचे पैसे.
बरं ठीक आहे ठीक आहे, देतो.
बरं बरं मालक.
पाच देऊ ना.
हां तर मालक तुमचे उपकार कधीच विसरणार नाही हो.
ठीक आहे, आणि सगळ्या गाड्या भरून माल पाठवून द्या चाराला.
बरं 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 मालक,
म्हशीला पाणी पाजून जा.
बरं बरं.
अरे प्रशांत, तुझ्या म्हाताऱ्याकडून मागव ना आता माल पाणी, जरा पार्टी बिल्टी दे. आम्ही दोन तीन वेळा दिली दोघांनी.
दिला ना तुला खर्च, आता दे कवा तरी कर, कवर फुकटात खातो, कवा तरी कर माझं.
ए करतो मी खर्च पाणी तुम्हाला सगळं करतो. मी माझ्या बापाला आत्ता फोन लावला ना तर माझ्या बाप आहे का आत्ता मला वीस पंचवीस हजार रुपये पाठवून माहित आहे का?
हा लय टल्ली नको कर, लवकर कर, टल्ली झाला राहू.
अण्णा किती वेळ झाला, उठा ना आता. अण्णा उठा ना,
हो मालक, हो आत्ता दुखला लागला होता.
थोडे काम राहिले पेंडिंग, करून घ्या तेवढे.
हा लगेच करतो हा.
हॅलो.
हा.
हा अण्णा आहे का ना, पैसे लागत होते मला.
अरे आता मालक पैसे नाही देणार आहे मला.
मला काय करायचंय ते मालक तुम्हाला देऊ ना तर नाही देऊ, मला काय करायचंय, मला आत्ता लागत म्हणजे लागत आहेत पैसे.
कशाला पैसे लागले विचारा बरं त्याला.
हा भाऊ, कशाला लागतात पैसे?
ऍडमिशनला लागू राहिले.
ऍडमिशनला ऍडमिशनला
ऍडमिशनला पैसे प्रत्येक वेळेस कस काय?
अरे प्रत मालक म्हणतात प्रत्येक वेळेस ऍडमिशनला कस काय पैसे?
तो मालक काही म्हणेन, तुला काय दररोज ऍडमिशनला पैसे लागायचे का? ए डांगरे, ते मालकाचा जाऊ दे, मला ना तुम्हाला पैसे पाठव, मला तिकडे ऍडमिशनला फीला लागू राहिले पैसे, मला आत्ता पाठव. तू
अय भाऊ, तुम्हाला असं का म्हणून बोल राहिला?
नाही, मला आत्ता पैसे पाठव.
तुला उद्या देऊन टाकतो ना भाऊ.
उद्या नाही, आत्ता. हा ठेव फोन, चल ठेव फोन.
मालक माय पोरग मला लय वाईट वक्त बोललो.
काय झालं अण्णा, का रडून राहिला तुम्ही?
माझं पोरग मला कधीच असं बोलत नाही मला. मी इकडून तिकडून उधार पाधार करून माझ्या लेकराचं शिक्षण करतोय, आज लय वाईट बोलला मला तो.
ए ते डंगरे भाव चढलं त्या मालकाचं ऐकून ते पाठे ना पैसे. काय गारा डोकं म्हणून पडला राव.
काय तर डोकं चालव भाऊ, प्रशांत भाऊ, काय तर डोकं चालव. हा पैसे बघ कुठून तरी.
पोटाला अन्न खाल्लं नाही हो, पण त्याचं शिक्षण केलं. आज मला लय वाईट बोलला होतो. त्याला आई नाही, आईची कमतरता जाणू दिली नाही, पण मला आज शिबीगाडी केली माझ्या पोराने हो.
हो जाऊन द्या अण्णा, तुम्ही माझ्या वडिलावानी आहे, मी देतो पैसे त्यांना, पण मी समक्ष जाऊन देतो, कारण की माझ्या मित्राचं हॉटेल आहे पुण्यामध्ये, मी ते हॉटेलला जाणार आहे मित्राकडं भेटायला, त्यावेळेस तुमच्या मुलाची गाठ घेतो आणि तुमच्या मुलाला जाऊन समक्ष मी पैसे देतो.
बर बर चालेल मालक, चालेल चालेल.
फक्त तुम्ही रडू नका, धीर धरा
हा
ए वेटर ये ना बाबा, ए काहीतरी दे ना आम्हाला, चल ना.
अण्णा, तुम्ही आता रडू नका, टेन्शन घेऊ नका, मी येतो आता, कामाकडे तेवढं लक्ष द्या, काही टेन्शन नका घेऊ.
बर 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 मालक. हा.
मग विकी शेठ काय म्हणता,
अरे काय दीपक शेठ, लय दिवसांनी बुवा.
काय तुमच्याकडंच एकदम व्यवस्थित.
कसं काय चाललंय गावाकडे, व्यवस्थित का सगळं?
तुमचं हॉटेल पाणी
एकदम व्यवस्थित भाऊ. काय पेरलंय शेतात, काय पेरलंय?
काय? ऊस लावला सध्या पाच एकर, बाकीचं कांदा टाकून.
हा का? अच्छा.
काय आवाज येतोय तिकडे?
हे गावातले पोरं पुण्याला शिकायला येतात, हे असे बापाच्या पैशावर उड्या मारतात, दारू पेत बसतात.
हा
बाप तिकडे कष्ट करतो, घाम गाळतो आणि हे इकडे दार.
अरे पाहून द्यायची लय आरडाओरडा चालू आहे. चला बरं आपण जाऊ बरं.
ए टर, अरे चकना अण्णा एखादा ए बाबा.
अरे आणायला होता लवकर.
ये ना बाबा लवकर घेऊन ये. ते म्हातारीने एक काल केलं.
अरे प्रशांत तू काय आहे? चांगले दिवे लावले तू.
ए कोणी आहे Prashya?
अरे बाप दिवस रात्रभर कष्ट करून व्याजावर पैसे घेऊन तू असे उद्योग करतो, चांगले बापाची पांग फोडतोय. काय दिवे लावले तू, तुला काही कळत का नाही?
अरे यार कोणी हो?
काय उद्योग चालू आहे? तुझ्या बापाला कळलं तर तुझा बाप आत्महत्या करीन.
चुकलं, डबल नाही होणार माझे कोण. आता तुम्ही जा इथून. तुम्ही
वागशील का बरं तसा?
नाही नाही, माझ्याकडून चुकलं खरं.
काम तुझ्या बापाला सांगतो आता मी.
नाही नाही, त्यांना नका सांगू, तुझ्या पाय पडतो.
तो शेतातच काम करून राहिलेला आहे, सकाळपासून राबतोय उन्हात तो.
चुकलं चुकलं मा नाही.
हो, राहू दे, राहू दे, आपलं.
तुझ्या बापाला शंभर टक्के सांगणार मी हे, पुण्यात येऊन असे दिवे करतोय तू. पटलं का तुला हे? तू उठ. ते मित्र आहे ना मित्र, जवळ पैसे आहे ना तवर तुझ्या जवळ आहे, पैसे नसले ना तर तुला कोण आणि मी कोण असे म्हणतील. कळत का तुला?
एवढं होत मा चुकलं बरं का. मी खरंच लय मोठी चूक केली बरं का. मी ते शिक्षणाच्या नावाखाली इकडं नाही का वाईट संगत मला लागली, पण इथून पुढं मायकून नाही का खरंच नाही का काही चुकी होणार नाही. आणि मी माझ्या बापाचं मन दुखवलं. जाऊ दे आता, मी मै वाईट संगत आहे त्याच्यामुळं
ते तिथं गावाकडं शहाण्णव टक्के मार्क पाडले होते, गावाचं नाव रोशन केलं होतं तू, आणि इथं दिवे लावले तू असे.
मा चुकलं बरं का. मा खरंच लय मोठी चुकी झाली बरं का.
गावाची मान खाली केली तू सगळी हे असे उद्योग करून.
नाही आता इथून पुढं मी सुधरण, मी चांगला नाही का खरंच.
विकी तुला वाटतो का हा सुधरण म्हणून?
एक एक आनंद द्या, सुधर तुम्ही.
एक चान्स द्यायला पाहिजे.
बरं चल जा आता तू इथून.
म्हणते प्रत्येक वेळेस ऍडमिशनला कस काय पैसे?
तो मालक काही म्हणेन, तुला काय दररोज ऍडमिशनला पैसे लागायचे का? ए डांगरे, ते मालकाला जाऊ दे. मला ना आज तू मला पैसे पाठव. मला तिकडे ऍडमिशनला तिला लागू राहिले पैसे, मला आत्ता पाठव तुझे.
अय भाऊ, तुम्हाला असं का म्हणून बोल राहिला?
अरे तिथं गावाकडे शहाण्णव टक्के मार्क पाडले होते, गावाचं नाव रोशन केलं होतं तू, आणि इथं दिवे लावले तू असे.
हे गावातले पोरं पुण्याला शिकायला येतात, हे असे बापाच्या पैशावर उड्या मारतात, दारू पेत बसतात. बाप तिकडे कष्ट करतो, घाम गाळतो.